महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रबोधिनी विचार मंच महाराष्ट्र राज्याच्या वतीनं महाराष्ट्रातील धनगर समाजाची जनगणना झाली पाहिजे या एका निरपेक्ष हेतूनं आमचे दोन युवा सहकारी यांनी हे काम हातामध्ये घेतलेलं आहे. त्यांनी एक ॲप तयार केलेला आहे की आपण ऑनलाईन या ॲपवरती पूर्णपणे आपल्या कुटुंबाची माहिती भरू शकतो. त्यांचं व्यवसाय काय आहे, नोकरी करतात का, शेती काय करतात, गाव, तालुका, विधानसभा, लोकसभा मतदारसंघापासून अशी व्यवस्थितपणे आपल्याला माहिती त्यामध्ये भरता येते. आतापर्यंत जवळपास लाखभर लोकांनी यामध्ये नोंदणी केलेली आहे. तर बाकीच्याही सगळ्या गावागावातल्या तरुण मुलांनी, ज्यांना या सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म व्यवस्थितपणे हँडल करता येतो, अशा प्रमुख मुलांनी घराघरामध्ये जाऊन ही सगळी माहिती या ॲपवरती भरावी की जेणेकरून आपल्याकडे एक चांगला डाटा उपलब्ध होईल, ज्याचा फायदा आपल्याला पुढं वेगवेगळ्या योजना, सुविधा त्याच्यासाठी वापरता येईल.
प्रथम मानाचा जय मल्हार सर्वांना. भावांनो, पडळकर साहेबांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही दिवसापूर्वी हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेची स्थापना केली आहे. तर ही सेना फक्त बहुजनांच्या विकासासाठी आहे. तरी कोणाला या ग्रुपमध्ये मेंबर्स व्हायचे असेल किंवा सोशल मीडियामध्ये त्यांना त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचे असेल तर भावांना कृपया मला DM करा, कारण त्यांची सर्वात टॉपची सोशल मीडिया आम्ही चालवत असतो, त्यामुळे आम्ही त्यात ॲटोमॅटिकली ॲड होत असतो. जर तुम्हाला त्यात ॲड व्हायचं असेल तर मला DM करा आणि तुमचे समाजाबद्दल काही विकसित प्रश्न असतील किंवा आत्ता चालू असलेल्या धनगर समाजाबद्दल किंवा धनगर आरक्षणाबद्दल काही तुमची मते मांडायची असेल तर तुम्ही ती मते मांडू शकता व धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सहकार्य करू शकता, ही अपेक्षा बाळगतो. जय मल्हार.